नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट कापसाचा प्लॉट पाच जून दोन हजार चोवीस या तारखेला लागवड केलेली होती. आता या कापसाला एकशे दहा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, हे पा पानं जे आहेत ते एकदम फ्रेश आहेत. खालचे पानं थोडे हे झालेले, कारण आता खूप बोंड लागलेले आहेत. एका झाडाला साठ ते सत्तर बोंड आहेत. आता ते व्हिडिओमध्ये सांगायला तर चाटा वाटतात शेतकऱ्यांना, पण समक्ष जर आपण इथं येऊन बघितलं तर एका झाडाला कमीत कमी साठ ते सत्तर बोंड आहेत. आता हे गड फांदी खुड, आता आपलं नियोजन असं असतं, आपण साठ ते पासष्ट दिवसाला शेतकऱ्यांना खालची गड फांदी खुडायची सांगतो आणि नव्वद दिवस झाले कापसाला की आपण वरचा शेंडा खुडायला सांगतो. कारण शेतकरी मित्रांनो, आता समजा ज्या झाडाला खालती खूप बोंड लागलेले आहेत त्या झाडाला वरती कमी बोंड लागतात आणि समजा आता ज्या झाडाला खालती कमी बोंड लागलेले आहेत त्या झाडाला वरती शिल्लक बोंड लागतात आणि ज्या झाडाला खालती काहीच बोंड लागलेले नाहीत त्या झाडाला शेंड्यावरती खूप बोंड लागतात. म्हणून आपण शेतकऱ्यांना शेंड्या खुडणी सांगतो. अन्यथा आपण शेंडे नाही खुडली तर हे हे जे आहे शेंडा हा वरतीच वाढतो आणि मग त्याला माल लागत नाही आणि खायला खूप लागल्यामुळे ते पाते पण गळतात. आता ह्या माल पूर्ण पक्का होत आहेत. आता याला पाच फवारणी झालेल्या आहेत. पाचवी फवारणीमध्ये आपण मोनोक्रोटोफॉस चाळीस एम एल आणि आशाटाप तीस आणि ब्ल्यू कॉपर आणि तीस ग्रॅम आणि स्ट्रेप्टोसायक्लिन हे तीन ग्रॅम हे घेतलं होतं. आता विचार चालू आहे पा सहावी फवारणी घ्यायचा, कारण एकदम स्वस्त फवारणी घेतो आपण. आता वरती खूप पात्या बोंड लागलेले आहेत तरी पण, म्हणून आपण वरती फवारणी घेऊ त्याच्यावरती. आणि याला तीन खताचे डोस झालेले आहेत आणि तीन म्हटलं म्हणजे आपण एकदम थोडे थोडे खतं दिलेले आहेत, कारण आपल्याला जाणीव आहे त्या गोष्टीची की आपण लय खतं दिले तर कापूस खूप वरती वाढतो. त्याच्याकरता आपण सुरुवातीला कमी कमी खत देतो, म्हणजे पहिल्या डोसला थोडं कमी, दुसऱ्या डोसला थोडं शिल्लक आणि तिसऱ्या डोसला त्याच्यापेक्षा थोडं शिल्लक. आणि आता मी पाच दिवसाअगोदर म्हणजे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी याला पाच किलो मॅग्नेशियम आणि पाच किलो प झिरो बावन्न चौतीस हे खत मी ड्रीपद्वारे सोडलेलं आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर आपण आता तुम्ही जर शेंडे खोडलेले असेल किंवा नाही खोडलेले असेल तरी आपल्याला पाच किलो झिरो बावन्न चौतीस आणि पाच किलो मॅग्नेशियम सोडायचे आहे. कारण आता झाडाला खूप बोंड लागल्यामुळे झाडाला खूप खायला लागेल आणि आपण त्याला खायला नाही दिल्यावर खूप पाट्या गळतील. त्याच्यापेक्षा आपण खत दिलं तर पात्या पण गळणार नाही आणि बोंड पण खूप लागतील.
आता ब एका झाडाला सरासरी जर म्हटले तर सत्तर ऐंशी असे बोंड आहेत आणि आता बोंड पण फुटायला सुरुवात झालेली आहेत, पण सतत पाणी चालू असल्यामुळे ही बोंड जे आहेत ते असे फुलून नाही राहिले. जेव्हा चांगलं काप पाणी खुलेल आणि चांगलं ऊन पडेल तेव्हा या कपाशीला बो हे जे बोंड आहेत हे चांगले फुटतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पुढच्या वर्षी समजा आपण शेतकऱ्यांना रिकमेंड करतो की आपण एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पन्न आपण पारंपरिक पद्धतीमध्ये घेऊ शकता. हे अंतर चार बाय सव्वा आहे. आपण एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पन्न सहज घेऊ शकता, त्याच्यापेक्षा अधिकसुद्धा घेऊ शकता. हे खूप हलकं शेत आहे. ही प एकदम आता जर समजा पाणी नाही पडला आणि तीन चार दिवस जर ऊन तापलं तर पूर्ण वापसा येईल आणि त्याला चार पाच दिवसांनी पाणी लावावं लागेल, अशी कंडिशन ह्या शेताची आहे. आता ह्या झाडाला खूप बोंड लागलेले आहेत आणि तुम्हाला जर पुढच्या वर्षी, आता समजा यावर्षी तर तुमच्याने नाही जमलं समजा, तर पुढच्या वर्षी जर तुम्हाला अज उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही मला मी तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि एकरी आपण पंधरा ते वीस क्विंटल उत्पन्न घेऊ शकता. आपण शेतकरी मित्रांनो, आपण थेट खप याच्यापासून खतापासून ते फवारणीपर्यंत संपूर्ण माहिती आपण शेतकऱ्यांना देत असतो, म्हणून हे उत्पन्न वाढतं. कारण आता यूट्यूबवर काही असे व्हिडिओ टाकतात शेतकरी की खतं नाही सांगत, फवारणी सांगता, काही खतं सांगता, काही फवारणी सांगता, त्याच्याने कॉम्बिनेशन चुकले की सगळं हे होतं. आता ही गडफांदी आहे पहा, गडफांदीला सुद्धा असे पंधरापर्यंत बोंड लागलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर पूर्ण डिटेल देत असतो कपाशीची. आपल्याला पहिले खत कोणचे टाकावे, दुसरे खत कोणचे टाकावे आणि तिसरे खत कोणचे टाकावे आणि फवारणीसुद्धा आपण रिकमेंड करतो की पाच फवारणी कंपल्सरी घ्यावीच पण लागते. आपण पंधरा दिवसांनी फवारणी घेतो. पाच फवारणीमध्ये आपला खर्च पाच एकराला माझा हा खर्च संपूर्ण जास्तीत जास्त वीस हजारपर्यंत गेलेला आहे पाच एकराला. तरीसुद्धा एकदम पानं एकदम टवटवीत आहेत आणि पात्या बोंडसुद्धा चांगले लागाय अजून पण चांगले लागून राहिले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्ही पुढच्या वर्षी जर या पद्धतीने आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जर कधी समजा कपाशी लागवड करत असाल तर आपण मला विचारू शकता, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेल, त्याच्यात काही शंका नाही. आणि आपलं काही कंपनी नाही, काही आपलं कोणचं खतं नाही, काही फवारणी नाही, पण शेतकरी मित्रांनो आपण असं माहिती देत असतो शेतकऱ्यांना.
तर चला शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. आता हे झाडाला खूप बोंड लागलेले आहेत म्हणून हे थोडे खालती पानं हे झालेले. आता ह्या झाडाला सत्तर ऐंशीपर्यंत बोंड आहेत, ऐंशीच्या पुढेच आहेत. आता मोजणं तर काही शक्य होणार नाही ते, मोजायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप फार फार लांबेल. आता हे शेंड्यावर पण बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस, तर पाच सहा फांद्याला चोवीस, पाच फांद्याला चोवीसपर्यंत बोंड आहेत. पात्या नाहीत, पात्या आपण मोजल्या नाही. चला तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.